अंगणवाडी सेविकांना मार्च महिन्याचा पगार कधी मिळणार? महत्त्वाचे काम करूनही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मात्र मानधनापासून वंचितच आहेत. दोन महिने होत आले तरी पण अजूनही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन जमा झालेलं नाही बँकेमध्ये. मैत्रिणींनो, एक महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मार्चचं मानधन आणि ऑक्टोबरपासूनचा प्रोत्साहन भत्ताही अजूनपर्यंत दिलेला नाही. हा प्रोत्साहन भत्ता आणि मानधन त्वरित देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या आयुक्तांकडे पत्राद्वारे केलेली आहे. मैत्रिणींनो, एकात्मिक बाल विकास विभाग राज्यातील अंगणवाड्यांना पोषण आहार आणि संदर्भ सेवा पुरवतो. हे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांमार्फत केले जाते. परंतु या कर्मचाऱ्यांना मार्चचा मानधन आणि एप्रिल अर्धा महिना संपला तरी अजूनपर्यंत दिलेला नाही. एक लाख अंगणवाडी सेविकांना दरमहा तेरा हजार रुपये आणि तितक्याच एक लाख मदतनीसांना सात हजार रुपये मानधन दिले जाते. तसेच प्रोत्साहन भत्त्यापैकी अंगणवाडी सेविकांना मासिक दोन हजार रुपये तर मदतनीसांना एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता जी आरमध्ये लागू केलेला होता सरकारने. अंगणवाडी सेविकांना ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासूनचा प्रोत्साहन भत्ताही अजूनपर्यंत मिळालेला नाही असे कर्मचारी संघाचे म्हणणे आहे. महत्त्वाचे काम करूनही सरकारकडून अनास्था. सहा महिने ते तीन वर्षाच्या बालकांना आणि गर्भवतींना आहार देण्याचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करत असतात. तसेच अनौपचारिक शिक्षण देणे, आरोग्यसेवा, लसीकरण मोहिमा, लेक लाडकी योजनेचे काम आणि लाडकी बहीण योजनेचे काम इत्यादी महत्त्वाचे काम अंगणवाडी सेविका करत असतात. त्यामुळे त्यांचे थकीत वेतन आणि प्रोत्साहन भत्ता ताबडतोब द्यावा अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघाचे सरचिटणीस ब्रजपाल सिंह यांनी केलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह मानधनावर चालतो. त्यांच्याकडे उत्पन्नाची अन्य साधने नसतात. त्यांना मार्चचा पगार अद्याप मिळाला नसल्याने त्यांच्या कुटुंबियांनी जगायचे कसे हा मोठा प्रश्न उद्भवला आहे. मैत्रिणींनो, आता तुम्ही कमेंट कराल की पगार वेतन आपल्याला कुठे आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बावीसमध्ये जो निर्णय दिलेला आहे की अंगणवाडी कर्मचारी हा ह्या चोवीस तास काम करत असतात म्हणून त्यांना जे मिळणारे मानधन आहे ते मानधन नसून वेतनच आहे. परंतु ते सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अजूनपर्यंत शासनाने लागू केला नाही, ती गोष्ट वेगळी.
म्हणून लगेच कमेंट टाकायला जाऊ नका. महत्त्वाचं काय आहे ते लक्षात घ्या आणि त्यावर कमेंट करा. मैत्रिणींनो, अंतर्गत सुपरवायझर नागरी प्रकल्पासाठी ज्या जागा निघालेल्या आहेत त्यासंबंधी अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचा जो जी आर आहे त्यासंबंधी अनेक माझ्या मैत्रिणी फोन कॉल करत असतात. तर मैत्रिणींनो, कॉल करू नका, कारण तुमचा कॉल उचलला गेला नाही तर तुम्हाला वाईट वाटेल, कारण की मला पण बरीच कामं असतात, प्रत्येक व्यक्तीला उत्तर देणे शक्य नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, तुमच्या सुविधेसाठी मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपचं नाव आहे शासनाचे जी आर. तर या शासनाचे जी आर या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देत आहे. तर शासनाचे जी आर या ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन व्हा, कारण त्या ग्रुपवर मी रोज एक नवीन जी आर टाकत असते ताईंनो. तो जी आर आपल्या विभागाशी जरी संबंधित नसला, आपल्या एकात्मिक बालविकास विभागाशी जरी संबंधित नसला तरी तुमच्या अनेक म्हणजे आपण शेतकरी आहोत किंवा नोकरीदार आहोत, ज्या कोणी असाल तुम्ही, त्यासंबंधी वेगवेगळे जी आर मी या चॅनलवर व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत असते. तर तुम्ही त्या ग्रुपचा नक्की लाभ घ्या. कृपा करून कोणीही फोन कॉल्स करू नका. तुम्ही या शासनाचे जी आर ग्रुपला जॉईन व्हा आणि तुम्ही या संधीचा लाभ घ्या. तर मैत्रिणींनो आणि बंधूंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.